नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पंढरपुराच्या विठ्ठलाबद्दल असे काही रहस्यमय तथ्य जाणून घेणार आहोत जे तुम्ही कदाचित आधी कधीच ऐकले नसतील. तर चला सुरू करूया. विठोबा यांना विठ्ठल आणि पांडुरंग म्हणून का ओळखले जाते? विठोबा हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे व कर्नाटकातील हरिदास संप्रदायाचे आराध्य दैवत आहेत. पांडुरंग हे साक्षात विष्णूचे द्वापार युगातील दुसरा आणि दशावतारातील नववा अवतार आहेत. विठ्ठलांना शास्त्र पुराणामध्ये बोधदेवा, बोधराज असे म्हटले जाते. पुंडलिक आपल्या आई-वडिलांची सेवा करीत होता. जरी त्याला माहीत होते की भगवान श्री विष्णू स्वतः भेटायला आले आहेत, तरी आई-वडिलांच्या सेवेसमोर त्याचे तात्काळ भेटण्याचे नाकारून त्याने एक वीट त्याच्याजवळ होती ती पुढे फेकली आणि त्याच्यावर श्रीकृष्णांना आणि देवाला उभे राहायचे सांगितले. पुंडलिकाची आपल्या आई-वडिलांविषयी श्रद्धा पाहून भगवान श्री विष्णूने विलंबाची पर्वा केली नाही. विटेवर ते उभे राहून पुंडलिकाची वाट पाहू लागले. नंतर पुंडलिकाने देवाची क्षमा मागून अशी विनंती केली की त्यांनी भक्तीसाठी तेथेच असावे आणि भगवान श्री विष्णूने तसेच वरदान दिले. तेव्हापासून भगवान श्री विष्णू हे विठ्ठल या अवतारात आहेत. मित्रांनो, विठोबा गेले 28 युगापासून विटेवर उभा आहे अशी मान्यता आहे. पुंडलिकाने वीट फेकल्याने आजही वारकरी त्यांचा उल्लेख पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानेश्वर तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असा करतात. पंढरपूरमध्ये वर्षातून 4 यात्रा भरतात. त्यातील आषाढी एकादशीला भरणाऱ्या यात्रेत लाखो भाविक सहभागी होतात. मित्रांनो, आलेले भाविक भीमा चंद्र म्हणजे चंद्रभागा नदीमध्ये स्नान करतात. विठोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत होय. विठोबाचे थोर भक्त संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर आणि संत एकनाथ विठोबाचे थोर 13व्या आणि 17व्या शतकातले भक्त होऊन गेले. विठोबाचे प्रमुख सण शयनी एकादशी व प्रबोधिनी एकादशी आहेत. पंढरपूरच्या विठ्ठलाचा दैनिक पूजाविधी कसा आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दररोज पहाटे 4 वाजता पंढरपुरातील विठ्ठलाचे मंदिर उघडल्यानंतर देवाला उठवण्यासाठी प्रार्थना म्हटली जाते. 4:15 वाजता काकड्याला सुरुवात होते. कान्हा हरिदास रचित अनुपम्य नगर पंढरपूर ही आरती म्हटली जाते. आरतीनंतर देवाला खडीसाखर आणि लोण्याचा प्रसाद दाखविला जातो. नंतर नित्यपूजा सुरू होते. त्यामध्ये प्रथम संकल्प, गणेश पूजा, भूमिपूजन, वरणपूजा, शंखपूजा, घंटापूजा होते. त्यानंतर पुरुष सुक्ताचे पठण करता पूजा केली जाते. सकाळी 11 वाजता विविध पक्वानांचा महानैवेद्य हा विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात दाखविला जातो.
आळंदी पंढरपूरची वारी. मित्रांनो, देहू व आळंदीहून दरवर्षी लाखो वारकरी पायी वारीने पंढरपूरला जातात. आळंदीहून संत ज्ञानेश्वर सोपानदेवाची, सासवडहून मुक्ताईची, एदलाबादहून आणि निवृत्तनाथांची त्र्यंबकेश्वर संत तुकाराम महाराज यांची देहू येथून अशा पालख्या पंढरपूरला येतात. काही शतके ही परंपरा चालत आली आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया शेजारतीबद्दल. मित्रांनो, नित्योपचारातील शेवटचा उपचार म्हणजे शेजारती. रात्री 11:30 ते 11:45च्या सुमारास शेजारती केली जाते. प्रथम विठ्ठल मूर्तीची पाद्यपूजा होते. त्यानंतर देवाला दुपारी घातलेला पोशाख बदलला जातो. धोतर नेसून अंगावर उपरणे घातले जाते. डोक्याला पांगोटे बांधले जाते. पोशाख बदलत असताना देवाच्या आसनापासून शेजघरापर्यंत पायघड्या घातल्या जातात. देवाला गंध लावून नंतर हार घालतात. त्यावेळी हरी चला मंदिरा ऐशी म्हणती गोपिका इत्यादी आरत्या म्हटल्या जातात. शेवटी मंत्रपुष्पांजली म्हणून देवाला फुले अर्पण केली जातात आणि शेजारती संपते. या तीर्थक्षेत्राविषयी महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. मित्रांनो, 11व्या शतकात पंढरपूर मंदिर स्थापन केले गेले. मुख्य मंदिर 12व्या शतकात देवगिरीच्या यादव शासकांनी बांधले होते. श्री विठ्ठल मंदिर हे पंढरपूर येथील मुख्य मंदिर आहे. विष्णू देवाचे अवतार विठोबा आणि त्यांची पत्नी रुक्मिणी यांच्या सन्मानार्थ पंढरपूरमध्ये वर्षातून 4 वेळा उत्सव साजरा केला जातो. त्यापैकी आषाढ महिन्यात सर्वाधिक भाविक जमा होतात. तसेच कार्तिक, माघ आणि श्रावण महिन्यात गेल्या 800 वर्षापासून सातत्याने तीर्थयात्रा आयोजित केल्या जातात. श्रीकृष्ण भक्त पुंडलिक हे आई-वडिलांची सेवा करण्यात दंग होते. तेव्हा त्यांना दर्शन देण्यासाठी श्रीकृष्ण द्वाराजवळ आले होते. पण पुंडलिक त्यावेळी वडिलांचे पाय दाबत होते. त्यावेळी देवाला उभे राहण्यासाठी त्यांनी वीट सरकवली. देव कमरेवर हात ठेवून विटेवर उभे राहिले. म्हणूनच पांडुरंगाची मूर्ती ही कमरेवर हात ठेवून अशी उभी आहे. येथे भगवान श्रीकृष्ण विठोबाच्या रूपात आहेत. भक्त पुंडलिकांच्या पितृभक्तीने प्रसन्न झाल्यामुळे ते पुंडलिकाने सरकावलेल्या विटेवर आनंदाने उभे राहिले. म्हणूनच त्यांचे नाव विठोबा पडले. असे म्हटले जाते की विजयनगर साम्राज्याचा प्रख्यात राजा कृष्णदेव यांनी विठोबाची मूर्ती त्यांच्या राज्यात घेऊन गेला होता. पण नंतर पुन्हा एका महाराष्ट्रातील भक्ताने ती मूर्ती परत आणली. पंढरपूरची यात्रा आषाढ आणि कार्तिक शुक्ल एकादशीला होते. वारकरी संप्रदायाचे लोक येथे देवशयनी एकादशीला दर्शनासाठी येतात.
मित्रांनो, या प्रवास दरम्यान काही लोक आळंदी येथे जमा होतात आणि पुणे व जेजुरी मार्गे पंढरपूरला पोहोचतात. ज्ञानदेव माऊलीची दिंडी म्हणून ही दिंडी ओळखली जाते. तर मित्रांनो, अशी ही आहेत काही आख्यायिका आणि ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगू शकता. मित्रांनो, विठ्ठलाची आरती आम्ही पुढल्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. तर धन्यवाद.